परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी. जागतिक छायाचित्र दिनानिमित्त फोटोग्राफर बांधवांच्या वतीने पालखीतून कॅमेऱ्यांची मिरवणूक काढण्यात आली. शहरातील सर्व महापुरुषांच्या स्मारकांना पुष्पहार अर्पण करत व कुंडीतील रोपाला पाणी घालून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. उपस्थित मान्यवरांनी कॅमेऱ्याचे पूजन केले. या कार्यक्रमाच्या वेळी प्राध्यापक करे पाटील म्हणाले की छायाचित्रण हा छंद किंवा व्यवसाय म्हणून जोपासला जात असला तरी त्यासाठी कलात्मक दृष्टी आवश्यक असते. सध्या व्यावसायिक छायाचित्रकारांसाठी मोबाईल स्पर्धक ठरले असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. करमाळा शहरामध्ये जागतिक छायाचित्र दिनानिमित्त फोटोग्राफर बांधवांच्या वतीने पालखीतून कॅम कॅमेऱ्याची ही मिरवणूक काढण्यात आली. आपल्या व्यवसायाशी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा नवा आदर्श समाजासमोर उभा केला आहे. यावेळी यावेळी विचारपीठावर पुणे फोटोग्राफर असोसिएशनचे अध्यक्ष अभय कापरे, पुणे फोटो फेअरचे आयोजक सुमित जैन, दौंड तालुका फोटोग्राफर असोसिएशनचे राजेंद्र खैरे, दौंड तालुका फोटोग्राफरचे आयोजक व अध्यक्ष सचिन गायकवाड यांनी आपले विचार उपस्थित केले होते. करमाळा तालुक्यात फोटोग्राफर अँड व्हिडिओग्राफर असोसिएशनचे सदस्य योगेश ठोंबरे, सुधीर चोपडे, मनोज ढरे, राज राज मुसळे, ओमकार कदम, महेंद्र मांडगे, राज मुसळे, देविदास कोठावळे, अनिकेत राऊत, गणेश इनकर, निलेश चांदुगडे, देवीदास कोठावळे, लखन कोठावळे, सुनील जगताप, नागनाथ सातपुते असे बरेचसे मान्यवर उपस्थित होते. वरील मान्यवर पालखी सोहळ्यात सहभागी झाल्याने कार्यक्रमाची शोभा वाढली असे सांगण्यात येते. मित्रांनो, सदरील फोटो हे आमचे सहसंपादक अविनाश जोशी यांनी टिपले असून जी आम्ही आपल्याला दाखवत आहोत. मित्रांनो, ही फोटोग्राफी व्हिडिओ आपल्याला जर आवडली असेल किंवा हे विचार आपल्याला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा आणि हो, सोबतच समर्थ लेखणी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.